कसब्याचा निकाल अपेक्षित. हो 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 थांब, एक मिनिट. साहेब थोडं मागे व्हा. साहेब थोडं मागे.
जास्त मतांनी विजय झालेला आहे कसब्यामध्ये. महाविकास आघाडीचा काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया?
ऐतिहासिक असा विजय झालाय, पहिली प्रतिक्रिया काय तुमची?
अरे नंदू, नंदू डोकं येते, नंदू, नंदू डोकं येते.
दोन हजार दोन हजार चोवीसच्या ही परिवर्तनाची नांदी आहे.
जरा मागे सरा की थोडं साहेब, एक साहेब, एक
तू नाहीस तर कोण आहे? दोन मिनिटं, दोन मिनिटं.
महाविकास आघाडीमध्ये शिवसेना
बूम खाली कर, बूम खाली कर.
आतापर्यंत कसब्यात शिवसेनेच्या पाठिंब्यानं भाजपा भाजपा जिंकत आली. आज महाराष्ट्राला, दिल्लीला फडणवीसांना कळला असेल खरी शिवसेना कुठे आहे. चिंचवडची जागा सुद्धा आम्ही पहिल्या फेरीपासून जिंकू शकत होतो. अजून तिथे संघर्ष सुरू आहे. एकाच एक लढत झाली असती तर, पण तिसरा उमेदवार उभा करून ज्या भाजप आणि त्यांच्या मिंदे गटानं थोडी मतांची फाटाफूट केली, पण पुढल्या वेळेला आम्ही चिंचवड सुद्धा जिंकू, महाराष्ट्र जिंकू, ही सुरुवात आहे.
पण कसब्याची निवडणूक प्रतिष्ठेची केलेली होती भाजपनं विशेषतः, मात्र तरी देखील पराभवाला सामोरं जावं लागलं.
नाही नाही, त्यांना वाटत होतं की तो आपला बालेकिल्ला आहे, एका विशिष्ट वर्गाची मतं ही आपली मोनोपॉली आहे, पण त्या पेठामध्ये ही सगळी मतं जी आहेत मोठ्या संख्येनं ही महाविकास आघाडीला मिळाली, हे लक्षात घ्या. आणि मी परत सांगतो, भारतीय जनता पक्षाबरोबर शिवसेना होती म्हणून आतापर्यंत त्यांचे बालेकिल्ले राहिले.
अरे हात हलवू नको ना प्लीज.
आता त्यांचा प्रत्येक बालेकिल्ला याच पद्धतीने उद्ध्वस्त करू.